श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे पस्तीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध सप्तमी, रविवार, दिनांक चार मे दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक पाच सहा एकोणीसशे चौऱ्याण्णव, अनुक्रमांक नंबर एकशे सव्वीस. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या वाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, जर कुंडलीमध्ये चांडाळ योग असेल तर कसे वागावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की कुंडलीमध्ये जर चांडाल योग असेल तर तो व्यक्तीला फार छळतो. अशा व्यक्तींना आम्ही मार्गदर्शन करतो की शिवोपासना करावी, स्वहस्ते अन्नदान करावे. अन्नदान हे सर्वात चांगले आहे. खाल्ल्यानंतर व्यक्ती तृप्त व्हायला पाहिजे. जर रोज कोणी घ्यायला येत नसेल तर कमीत कमी दर शनिवारी जेवू घाला. ही कुंडली ऊर्जितावस्था येऊ देणार नाही हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. जर अंडी व मांसाहार करीत असाल तर कमी करा. चांडाळ योग असणाऱ्या व्यक्तीला अंडी व मांसाहार करण्याकडे विशेष कल असतो, तो त्यांनी जाणीवपूर्वक कमी करावा व पदार्थ खाण्यातून वर्ज्य करावे. ज्या मुलाची कुंडली शापित असेल त्याच्या आई वडिलांनी विशेष काळजी घ्यावी. हा मुलगा तुमचा नाश करेल. मुलगा जर घरात सारखी भांडणे करीत असेल व वेगळा होऊ इच्छित असेल तर होऊ द्या, तुम्ही वाचाल. तो जन्माला येताना स्वतःचे प्रारब्ध सोबत घेऊन आला आहे, तो त्याचे भोगत बसेल. मुलगा वेगळा झाला तर आईला हे चालत नाही, सहन होत नाही. परंतु जीवनामध्ये काही वेळा कठोर निर्णय घ्यावे लागतात. जर अशा लोकांची माझी भेट झाली तर मी अवश्य निस्पृहपणे मार्गदर्शन करीन. ज्यांची लग्ने झाली आहेत, मुलंबाळं आहेत व जे आम्हाला शरण आलेले आहेत त्यांनी घरी जाऊन स्वतःची कुंडली तपासून पाहू नये. आता त्यांनी काहीही उठाठेव करू नये. जितकी जास्त ईश्वर व गुरुसेवा करता येईल तेवढी करावी, हे तुमच्या फायद्याचे आहे, म्हणजे तीव्रता कमी होईल. पुढील प्रश्न आहे, ऊर्जेविषयी चर्चा.
परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की अनेक वस्तू अनादी काळापासून अस्तित्वात आहेत. काही गोष्टी मनुष्य वापरत आला आहे, तर काही वस्तूंचा उपयोग कसा करायचा ह्याचा कार्यकारण भाव शास्त्रज्ञांनी शोधला, म्हणून त्याला शोध म्हणायचे. दिवसेंदिवस जास्त ऊर्जेची आवश्यकता वाढत आहे, म्हणून शास्त्रज्ञ नवीन नवीन संशोधन करीत आहेत. ऊर्जेचा मुख्य पुरवठा सूर्याकडून होतो. सूर्यापासून मिळणाऱ्या ऊर्जेवर कारखाने व घराला लागणाऱ्या विजेचा उपयोग सुरू केला आहे. त्यासाठी घरावर व कारखान्यावर निरनिराळ्या आकाराचे लहान मोठे आरसे लावून प्रयोग सिद्ध केले आहेत. दिवसा ह्या ऊर्जेचा उपयोग बरोबर होतो, परंतु रात्री काय करणार? कारण ही ऊर्जा साठवता येत नाही, हा मोठा प्रश्न आहे. दुसरे म्हणजे वर्षाचे बारा महिने सूर्यकिरणे सारखी पडत नाहीत. हिवाळ्यात ही किरणे आखूड पडतात, म्हणून त्यात उष्णता कमी असते. उन्हाळ्यात ही लांब असतात, म्हणून त्यात उष्णता भरपूर असते. काही वेळा पावसाळ्यात सूर्यदर्शनच होत नाही, त्यावेळी काय करणार? अजून काही प्रश्नांचे उत्तर संशोधकांना सापडलेले नाही. ह्या सर्व गोष्टी प्रयोगावस्थेत आहेत. दुसरे म्हणजे जसे सूर्याच्या ऊर्जेचा विचार होतो, तसे पृथ्वीच्या पोटात वडवानल नावाचा अग्नी आहे. हा अतिशय मोठ्या प्रमाणात तिथे हजारो वर्षापासूनच आहे. शास्त्रज्ञ अजून त्याचा शोध घेऊ शकले नाहीत. केव्हा शोध लागेल हे सांगता येत नाही. पुढे मागे शास्त्रज्ञाचे लक्ष तिथे जाईल. ज्वालामुखीचा उद्रेक होतो तेव्हा किती मोठ्या प्रमाणावर ऊर्जा बाहेर पडते ह्याच्यावरून त्या शक्तीचा व साठ्याचा अंदाज येऊ शकेल. तिसरे म्हणजे पाण्यापासून, पाण्याच्या वाफेपासून ऊर्जा निर्माण होते, परंतु त्यासाठी गोड पाणी पाहिजे. गोड पाणी पिण्याकरता व इतर कामाकरता वापरता येईल, परंतु पृथ्वीवर वीस टक्के जमीन व ऐंशी टक्के पाणी आहे. हे ऐंशी टक्के पाणी समुद्रात आहे व ते खारट आहे. ऊर्जा निर्माण करण्यासाठी खारट पाण्याचा उपयोग होत नाही. यालाही यंत्राच्या साहाय्याने प्रक्रिया करून गोड करता येईल, परंतु ते फार खर्चिक काम आहे. पाण्याशिवाय सृष्टी जगणार कशी? म्हणून भगवंतानीच मानवाच्या कल्याणाकरिता ही योजना करून ठेवलेली आहे. लाकडात शक्ती आहे, त्यामध्ये अग्नी सामावलेला आहे. या ऊर्जेचाही उपयोग होऊ शकेल. गरीब लोक स्वयंपाक व इतर कामासाठी जळण म्हणून लाकडाचा उपयोग करतात, परंतु त्यामुळे जंगले व अरण्य नष्ट होऊन प्रदूषणाची भीती निर्माण झाली आहे. म्हणून शास्त्रज्ञ पर्यायी
व्यवस्था शोधतात.
काही दगडात शक्ती आहे. काही ठिकाणी दगड आपोआप पेट घेतात. दगडी कोळसा हा एक प्रकारचा दगडच आहे. पृथ्वीच्या पोटामध्ये ह्या दगडावर नैसर्गिकरित्या उष्णतेची प्रक्रिया होऊन त्याचे दगडी कोळशात रूपांतर झाले आहे. काही शास्त्रज्ञ म्हणतात की जमिनीतील तेलाचे साठे काही दिवसांनी संपतील, त्यांना ही शंका येणं रास्त आहे. परंतु अगोदर तेल कशाने निर्माण होते हे त्यांना अजून माहिती नसावे. सध्या तेल जिथे सापडलेले आहे ते वाळवंट आहे. मनुष्य एवढ्या प्रमाणात वाळू निर्माण करू शकत नाही आणि त्याची आवश्यकताही नाही. वास्तविक पाहता वाळवंटात काहीच सापडणे शक्य नाही. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाळूच पसरलेली आहे. ती वाळू तिथे आली कशी ह्याचा विचार करता लक्षात येते की पूर्वी तेथे समुद्र होता व हजारो वर्षांपासून पृथ्वीवर घडणाऱ्या नैसर्गिक भूकंपांमुळे समुद्राचा काही भाग वर आला व काही भाग खचला गेला. जो भाग वर आला तो जमीन म्हणून राहिला व जो भाग खचला तिथे नैसर्गिकरित्या पाणी गोळा झाले, तो भाग समुद्र बनला. पूर्वी समुद्र असलेल्या ठिकाणी तेलाच्या विहिरी सापडल्या आहेत. तेथून रोज लाखो लिटर्स तेल बाहेर निघत आहे. ते अजूनपर्यंत संपलेले नाही व संपणारही नाही. आपल्याला अजूनपर्यंत समुद्राचा व जमिनीचा संपूर्ण शोध लागलेला नाही. जमिनीवरील माती खणताना ती कोणत्या रंगाची लागते यावरून किती खोल जावे लागेल म्हणजे पाणी लागेल किंवा इतर काही खनिजे सापडण्याची शक्यता आहे का ह्याचा अंदाज घेता येतो. वाळवंटामध्ये जिथे ड्रिलिंग केले तर तेल लागते, परंतु पाणी लागत नाही. जर पाणी लागले असते तर आतापर्यंत त्या ठिकाणी शेकडो विहिरी खोदल्या गेल्या असत्या. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या खुलाशाच्या उत्तरार्धासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.